नमस्कार. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सामाजिक न्यायासाठी महाराष्ट्र शासनातर्फे विविध पातळीवर महाराष्ट्र शासन प्रयत्न करत असतो. त्याच्यासाठी सामाजिक न्याय विभाग आहे स्वतंत्र असा. जिल्हा परिषद जी आपण ज्याला पंचायत समिती, ग्रामपंचायत, थ्री टायर सिस्टीम म्हणतो, की अगदी गावकुशातल्या शेवटच्या टोकावरच्या माणसालाही विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासन कटिबद्ध असलं पाहिजे आणि त्यातल्या त्यात सर्व सर्व घटकातील लोकांच्या विकासासाठी शासनाचं उत्तरदायित्व अधिक आहे. या दृष्टीने भारतीय राज्यघटनेमध्ये विशेष तरतूदही करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की राज्य हे दुर्बलतर जनवर्ग यांच्या आर्थिक व शैक्षणिक हितसंवर्धन याचं रक्षण करेल. आणि या राज्यघटनेतील हमीतूनच सामाजिक न्यायाची एक व्याप्त भूमिका जी आहे ती शासनाने आपल्या पातळीवर विस्तारलेली आहे आणि त्याच्यातूनच मग सामाजिक न्याय विभाग असेल आणि त्याच्या अंतर्गत विविध विभागाची जी आहे ती रचना झालेली आहे. याच्याबरोबरच आणखी एक महत्वाचं पाऊल महाराष्ट्र शासनाने असं एक उचललेलं आहे, प्रगत पाऊल त्याला म्हणता येईल, की अनुसूचित जाती जमातीमधील लोकांच्या हक्कांचं संरक्षण होतं किंवा नाही हे तपासण्याकरता अनुसूचित जाती जमाती आयोगाची एक स्वतंत्र स्थापना जी आहे ती स्थापना महाराष्ट्राने लोककल्याणकारी राज्याच्या माध्यमातून घेतलेली आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिशय वेगळ्या पद्धतीने सामाजिक न्यायासाठी कटिबद्ध होऊन सर्वच पातळीवर प्रयत्नरत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत, अगदी शेतकऱ्यांना सुद्धा विकासाच्या प्रवाहात येता आलं पाहिजे. गावकुसा बाहेरचे जे शेतकरी आहेत, दादासाहेब गायकवाड सबलीकरण सारखी योजना असेल की प्रत्येकाला अनुसूचित जातीतील जमातीतील शेतकऱ्यांना सुद्धा विहिरीचा लाभ भेटला पाहिजे, सिंचनाचा लाभ भेटला पाहिजे, शिक्षणाचा लाभ भेटला पाहिजे, आरोग्याचा लाभ भेटला पाहिजे, परदेशी शिष्यवृत्ती आहे शिक्षणासाठी, ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक कटिबद्ध होऊन शासन एक व्याप्त भूमिकावर काम करत आहे. आपण ह्या अनुषंगानंच आज या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट Dharmpal Meshram या ठिकाणी आपल्यासोबत चर्चेसाठी आपण त्यांना विशेष निमंत्रित केलेलं आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की महाराष्ट्राच्या या लोककल्याणकारी राज्याच्या ध्येयधोरणामध्ये अनुसूचित जाती जमाती आयोगाचं नेमकी भूमिका कुठल्या पद्धतीने आहे आणि या अनुषंगाने अनेकही काही प्रश्न जे आहेत ते आपण त्यांच्याशी चर्चा पुढे सुरू ठेवूयात. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की आयोगाची नेमकी भूमिका कशा करताय, कशा करता याची निर्मिती झालेली आहे आणि कुठला उदात्त दृष्टिकोन याच्या पाठीमागं निश्चित केलेला आहे.
नमस्कार आणि धन्यवाद.
लोककल्याणकारी राज्याची संकल्पना मांडताना संविधानामध्ये ज्या अनेक गोष्टी अंतर्भूत करण्यात आलेल्या आहेत, त्याचपैकी अनुसूचित जाती जमाती आयोगाची निर्मिती, ती संकल्पना त्याला परिभाषित करण्यापासून तर त्याला या राज्यातल्या सगळ्यात शेवटच्या रांगेत उभ्या असलेल्या माणसाला आवश्यक आणि योग्य तो न्याय शासन आणि प्रशासन पोचतं करतं की नाही ती पाहण्याची व्यवस्था म्हणजे अनुसूचित जाती जमाती आयोग आहे. अशा पद्धतीच्या निष्कर्षाप्रत मी आयोगाचा उपाध्यक्ष झाल्यानंतर पोचलेलो आहे असं म्हणायला मला कुठलीही हरकत वाटत नाही. खरं तर आपण जे सांगितलं की शासनाच्या अनेक योजना आहेत आणि 2014 ते 2019 या देवेंद्रजी फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात त्यांच्या माध्यमातून आणि वतीनं ज्या काही योजना लोकांच्यापर्यंत पोचत्या व्हायच्या होत्या त्या पोचत्या करण्याच्या पुढचा भाग म्हणून याच राज्यातल्या लोकांनी बहुमतानं देवेंद्रजी फडणवीसांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाचे शासन आणि प्रशासन यामधला दुवा म्हणून आणि शासन आणि प्रशासनावरती देखील एक चेक पॉइंट म्हणून त्यांचं काम योग्य पद्धतीनं चालतं की नाही, शासनाच्या योजना योग्य आहेत की नाहीत आणि त्या योग्य पद्धतीने शेवटच्या माणसापर्यंत पोचतात की नाही ते देखील पाहण्याचं काम अनुसूचित जाती जमाती आयोग या नात्यानं आणि उपाध्यक्ष म्हणून मी विशेषत्वाने करत आहे. आणि त्यामुळं ज्या काही योजनांचे संदर्भ आपण आपल्या प्रस्तावनेतून या ठिकाणी विशद केलेले आहेत, लोकांच्यापर्यंत पोचते करण्याचे प्रयत्न केलेले आहेत, ते खरंच माझ्या दृष्टीनं वाखाणनीय आहे. जेव्हा मी पहिल्यांदा सामाजिक न्याय विभागाची बैठक घेतली अनेक जिल्ह्यांमध्ये, तेव्हा माझ्या निदर्शनास असं आलेलं आहे की शासनाचे जेवढे विभाग आहेत, जवळपास 17 प्रकारच्या शासनाच्या विविध विभागांच्या माध्यमातून या राज्यातल्या आणि त्या त्या जिल्ह्यातल्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्या पर्यंत, लाभार्थ्यांच्या पर्यंत त्या योजना योग्य पद्धतीने पोचतात की नाही पोचत, किंवा प्रशासनाच्या माध्यमातून अनेक वेळेला त्यात काही कमतरता असतात किंवा त्या योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोचवल्या जात नाहीत, अशाही पद्धतीच्या गोष्टी आमच्या आढावा बैठकांमध्ये निदर्शनास आलेल्या आहेत. मग स्कॉलरशिपच्या संदर्भातले अनेक प्रश्न असतील किंवा मग आपण जसं म्हणालात दादासाहेब गायकवाड स्वाभिमान सबलीकरण योजनेच्या अंतर्गत अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांना, पात्र शेतकऱ्यांना, भूमिहीन शेतकऱ्यांना शेती देण्याचं काम असेल, त्यांना विहिरी देण्याचं काम असेल, त्यांना सोलर पंप देण्याचं काम असेल, त्यांना दुभत्या गाई म्हशी पुरवण्याचं काम असेल किंवा दुभत्या गाई म्हशींना खुराक देखील पोचवण्याचं आणि औषधं देखील पोचवण्याचं काम असेल, हा देखील सगळ्या योजनांचा भाग शासनाच्या व्यवस्थेच्या माध्यमातून चालतो. आणि मी जसं आपल्या बोलण्यात सांगितलं की 17 प्रकारच्या अशा योजना आहेत ज्या लाभार्थ्यांच्यापर्यंत पोचत्या होणं आवश्यक असतं. ते देखील पाहण्याचं काम आयोगाच्या माध्यमातून आम्ही विविध जिल्ह्यांमध्ये आढावा बैठकांच्या अनुषंगानं त्या करतो आहोत. आणि मला सांगताना आनंद होतो की या आयोगाच्या उपाध्यक्षपदाची संधी मिळाल्यानंतर ज्या पद्धतीचा कामाचा आवाका आणि झपाटा आम्ही सुरू केलेला आहे, निश्चितपणानं मला सकारात्मक बदल प्रशासनाच्या माध्यमातून देखील आत्ता दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणानं ज्या पद्धतीची नेमणूक माझी झालेली आहे आणि ज्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून माझी नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे आणि मला संधी देखील आहे की मी आज आपल्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देखील देऊ इच्छितो.
सर, आणखी एक भाग आहे की शासकीय व्यवस्थेमध्ये न्यायदानाचं जे पावित्र्य आहे ते राखलं जावं म्हणून एक क्वासी ज्युडिशियल अधिकार ज्याला म्हणतो आपण, अर्धन्यायिक अधिकार जे आहेत ते बहाल केलेले आहेत त्या त्या यंत्रणेला. जसं की तहसीलदार जे आहेत ते तालुका दंडाधिकारी म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो की त्यांना एक न्यायनिवाडा करण्याचा अधिकार जो आहे तो बहाल केलेला आहे. तद्वतच उपजिल्हाधिकारी ज्यांना त्याच्या वरची एक फळी ज्याला म्हणता येईल त्यांना सुद्धा एक अर्धन्यायिक अधिकार दिलेले आहेत. जिल्हा दंडाधिकारी यांना सुद्धा एक अर्धन्यायिक अधिकार दिलेले आहेत. एक न्यायाच्या भूमिकेतून एक पॅरलल यंत्रणा जी आहे की शासनाच्या योजनाचं उत्तरदायित्व निभावत असताना कुणावरही कुठल्याही व्यक्तीवर अन्याय होऊ नये अशी एक भूमिका जी आहे ती प्रशासन व्यवस्थेने आपल्या घेतलेली आणि मला वाटतं त्याच्यामधूनच आयोगाला सुद्धा एक अर्धन्यायिक अधिकार आहे. जेव्हा आपण कायद्याच्या परिभाषेमध्ये एखाद दुसऱ्या योजनाचं जेव्हा वर्गीकरण करतो किंवा त्याची फलनिष्पत्ती तपासतो तेव्हा काही बाबीही समोर निश्चित येतात. त्याच्यातला योजनेविषयीच साक्षरता जी आहे ती लाभार्थ्यामध्ये जर असेल समजा, तर तो त्या योजनेचं सोनं अधिक करून जातो.
म्हणून एका बाजूला योजनेची साक्षरता असणं म्हणजे आपल्या शैक्षणिक साक्षरतेबरोबर ज्या दूरदृष्टीने योजना साकारल्या गेलेल्या आहेत ती दूरदृष्टी त्या लाभार्थ्याच्या नजरेमध्ये निर्माण करणं आणि त्याच्याकडून त्या योजनेचा पुरेपूर लाभ घेणं, ह्याच्यामध्ये आयोग नेमकी कशी भूमिका निभावत आहे? का आयोगाची भूमिका ऑडिट पुरती मर्यादित आहे? हे तुम्ही ॲडव्होकेट म्हणूनही कसं बघता त्याच्याकडे?
खरं तर न्यायनिवाडा करणं ही काही सोपी बाब नाही आणि हे अनुभवांती मी सांगू शकतो की शासन कितीही आग्रही असलं तरी अनेकदा प्रशासनातल्या काही वृत्ती योग्य आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंत त्या योजना पोचत्या होऊ देत. यामधला दुवा म्हणून देखील आणि शासन आणि प्रशासनावर वचक व्हावा म्हणून देखील आयोगाची भूमिका निश्चितपणानं आहे. निव्वळ एक न्यायदान करण्याची सिस्टम म्हणजे आयोग नव्हे. ज्यांना आवश्यकता आहे आणि ज्यांना जे अडचणीत आहेत किंवा जिथे अन्याय आहे तिथे आयोग निश्चितपणानं हमखास अशा नागरिकांच्या, लोकांच्या पाठीशी हमखासपणानं उभा आहे. आता असे अनेक उदाहरणं असतील की एकाच लाभार्थ्याला वारंवार लाभ मिळतात, दर आर्थिक वर्षात लाभ मिळतात, परंतु योग्य लाभार्थ्यांना मात्र म्हणजे गरजू लाभार्थ्यांना मात्र निश्चितच न्यायापासून किंवा लाभापासून वंचित राहायला लागतं. अशा वेळेला आयोगाची भूमिका सुरू होते. आम्ही जेव्हा आढावा घेतो आणि आमच्या जेव्हा असं निदर्शनास येतं की एकच लाभार्थी हा वेगवेगळ्या योजनांमध्ये किंवा एकाच योजनांमध्ये वारंवार लाभार्थी असल्याची देखील उदाहरणं निदर्शनास आलेली आहेत. मी आढावा बैठकीमध्ये एकदा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असताना एका रँडमली एका लाभार्थ्याला फोन केला आणि त्याला विचारलं की तुम्हाला ही दुभती गाय मिळाल्याचं तुमचा यादीमध्ये नाव माझ्या पुढं आहे. तर तो स्पष्ट चक्क असं म्हणाला की मला कधी गाई मिळाल्या नाही, मला म्हशी मिळाल्या नाही आणि एवढंच नाही तर माझ्याकडे गोठा देखील नाही. तेव्हा मग तो जो लाभार्थी आहे तो कुठून जन्माला आला? तर अशा पद्धतीचे गौडबंगाल आणि घोटाळे ते देखील प्रशासनाच्या माध्यमातून निदर्शनास येतात. अशा वेळेला आयोगाची भूमिका अत्यंत कठोरपणे करावी लागते. एखाद्याला कोंडीत पकडणं, एखाद्याच्या विरुद्ध कार्यवाही करणं ही भूमिका आयोगाची नाही आहे, परंतु त्या वचकाच्या आणि नियंत्रणाच्या माध्यमातून किमान योग्य माणसाला योग्य पद्धतीने लाभ पोचता करता येण्याच्या दृष्टीनं जी काही व्यवस्था निर्माण करण्याचा भाग म्हणून आयोगाकडे पाहिलं जावं अशी देखील आमची अशा वेळेमध्ये भूमिका असते आणि ती आम्ही निश्चितपणाने योग्य पद्धतीने पार पडण्याचा आमचा प्रयत्न असतो. अनेक समस्या आहेत. मी आपल्याला सांगू शकेन की जो काही शासन निधी अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांच्यासाठी विविध योजनांच्या माध्यमातून लोकांच्यासाठी देतो किंवा अर्थसंकल्पामध्ये तशा पद्धतीची तरतूद करतो, परंतु हा जो निधी आहे तो शेवटपर्यंत खर्च केला जात नाही. त्यामध्ये अनेक विविध कारणं असली तरी प्रशासनाची नाकर्तेपणाची भूमिका देखील किंवा त्यांचा अशा योजनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील त्यासाठी कारणीभूत आहे, असं देखील आमच्या निदर्शनास येतं. आणि मग अर्थसंकल्पाचं जेव्हा शेवटचं, अर्थसंकल्पाच्या वर्षामध्ये शेवटचा महिना जेव्हा येतो तेव्हा हा जो निधी आहे त्याची विल्हेवाट वेगळ्या पद्धतीनं देखील करण्याचा प्रयत्न होतो. अशा वेळेला अशा